आज मी इकडे जगभरातले सगळ्या प्रकारचे dryfruits एकत्र करून असे मस्त लाडू बनवायला घेतलेत. चला मंडळी, आपण सुरुवात करूया. तर सगळ्या प्रकारचे dryfruits इकडे मी एकत्र घेतलेत वेगवेगळ्या वाट्यांमध्ये. तर मंडळी, अगोदर मी काय केलं ना की मला काम जास्त वाटू नये म्हणून मी अगोदर खोबरं चाकूने कापून घेतलं. पहिले विचार केला होता की किसणीने किसेल म्हणून, पण नंतर समजलं की किसता किसताच हात दुखायला लागेल, म्हणजे हे एवढे लाडू मी बनवेल कधी, म्हणून मग मी चाकूने हे कापून घेतलं खोबरं एक साईडला. आणि नंतर आपले खारीक पण जे असतात ना, ती अशी खारीक घेतली होती काळीवाली, तर ही पण खूप हार्ड असते बरं का, व्यवस्थित फुटत नाही लवकर आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करताना पण भरपूर प्रॉब्लेम्स येतात.
बाजारातून
म्हणून म्हटलं की ह्याला अगोदर आतल्या बिया काढून असे दोन दोन तुकडे केले जातील, तर या प्रमाणात केलेत. हां, तर नंतर इकडे मी सगळे dryfruits जे आहेत ते एकत्र केलेत. एका वाटीमध्ये खजूर घेतली आहे, खूप सॉफ्ट आणि चांगली खजूर आहे बरं का, ही एक वाटीभर घेतली. नंतर जी खारीक तुकडे बारीक केले होते ती पण मापाने एक वाटी घेतली आणि एक वाटी जे मी खोबरं ठेवलं होतं ते अक्रोड घेतलेलं आहे आणि पिस्ता आहे एक वाटी, बदाम आणि एक वाटी मी आपलं अंजीर घेतले. हां, तर एक गुळाची ढेप होती छोटीशी अर्धा किलोच्या मापाची, ते त्यामध्ये लागणार. आणि डिंक आहे बरं का हे, आणि हे आहे आपला मखाना. मखाना खूप पौष्टिक असतो बरं का, याचे मी गुणधर्म तुम्हाला नंतर सांगेलच. आणि हे आहे आपल्या गाईचं तूप, पाव किलो आणलं होतं. चला सुरू करूयात. तर इकडे अगोदर मी एक कढई ठेवली आहे, कढई गरम करून घेतली आणि नंतर यामध्ये थोडंसं तूप टाकते बरं का. आता हे तूप गरम झाल्यावर मी यामध्ये टाकणार आहे हे आपले मखाणे. तर आपल्याला जर माहीत नसतील मखाणे खाण्याचे काय काय फायदे आहेत तर मी तुम्हाला सांगते बघा. मखाणे खाल्ल्यामुळे ना आपलं वजन नियंत्रित राहतं. आपल्या शरीरावर किंवा आपल्या चेहऱ्यावर जर काही सूजन वगैरे आली असेल तर ती पण कमी किंवा उतरायला मदत होते. आणि डायबिटीजच्या पेशंटने तर मखाणे आपल्या वापरामध्ये हमखास खावं, कारण डायबिटीज पण नियंत्रित राहते, म्हणजे कंट्रोलमध्ये राहते, शुगर वगैरे काय वाढत नाही. आणि मखाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे पचनास देखील हे चांगले असतात, तर मखाणे खावे. तर चांगलं मखाणे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, ते पूर्ण व्हाईट असतात, तर अगदी लालसर किंवा एकदम लाईट लालसर होईपर्यंत तूप टाकून मी पूर्णपणे असं भाजून घेते. आणि गॅस कधी पण मंद आचेवरच ठेवायचा, कारण करपून जायला नको, धूर वगैरे यायला नको म्हणून. तर असं करत करत मी मखाणे भाजून घेते. तर हे वाले तर ऑलमोस्ट भाजून झालेले आहेत, तर याला मी एका पसरट अशा डिशमध्ये काढते. आणि आता परत थोडंसं तूप टाकून परत मखाणा यामध्ये टाकून भाजून घेतला, कारण एवढंसं पुरेसं नव्हतं म्हणून मी जास्त मखाणांचा वापर करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी यामध्ये रवा वगैरे काही वापरत नाही आहे, कारण काय काय लाडूमध्ये रवा वापरला जातो, मी इथे रव्याचा थोडाही वापर करत नाही आहे. तर इथे मी परत कढई गरम करायला ठेवली आणि नंतर मग यामध्ये खोबरं जे कापून मी ठेवलं होतं ऑलरेडी ते इकडे चांगलं भाजायला घेतलं. खोबरं अगदी आपल्याला लालसर म्हणण्यापेक्षा लाईट गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी व्यवस्थित. तर असं इथे मी भाजून घेते. तर इकडे अशी एक मोठी पसरट परात घेतली आणि लाईट गोल्डन होईपर्यंत खोबरं चांगलं भाजले मी आणि त्या परातीमध्ये काढले. आता परत कढई गरम करायची, त्यामध्ये तूप टाकायचं आणि आता आहे खारीकची बारी. खारीक मला खूप भीती होती बरं का की मिक्सरमध्ये बारीक होईल किंवा नाही होईल म्हणून, कारण ही काळीवाली खारीक ना खूप हार्ड असते, तर त्यामुळे मिक्सरचे भांडे खराब व्हायची वेळ येते आणि हे ऑलरेडी माझ्याकडून झालं होतं बऱ्याचदा. तर म्हणून मला जेवढं जास्त होईल तेवढं मी याला मऊ भाजायचा प्रयत्न करते. मऊ किंवा क्रिस्पी झाले तरी ते लवकर मिक्सरमध्ये असे बारीक वाटले जातात, त्यामुळे. तर मग मी याला काय करते, आता एक झाकण लावून इकडे ठेवते, वाफेल. आणि तोपर्यंत हे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जे मखाणे आहेत ते लूज नाही पडणार, म्हणजे पडतील, म्हणून मग मी त्या अगोदरच मिक्सरच्या भांड्यात टाकून ह्याला बारीक करून घेते याची पावडर. हे मखाणे काय त्रासदायक नाही ठरले, हे व्यवस्थित एकदम चांगल्या प्रकारे बारीक झालेली आहे, मस्त पावडर बनली आहे अशी. तर आता हे मिक्सरच्या भांड्यातून परत परातीमध्ये ह्याला काढून घेते. आणि हे जे मोठे मोठे थोडंसं राहिलेलं जरी असतं ना तरी काय हरकत नाही बरं का, कारण हे असं क्रश जरी केलं तरी ते व्यवस्थित असे फुटून जातात. आणि जेव्हा आपण लाडू वळायला घेईल ना तेव्हा पण ते अगदी हातानेच पूर्ण त्याचा चुरा होऊन जातो. तर असं करत मी बाकीचे पण मखाणे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेते. आणि या अगोदर मी मागच्या वर्षी मला वाटते शेंगदाण्याचे लाडू बनवले होते. शेंगदाणे खाण्याचे फायदे पण मी त्यामध्ये सांगितले होते. आपल्या या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना आपल्या किचनमध्ये आणि ह्या रोजच्या आहारामध्ये जर आपण याचा वापर केलो तर आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगला फायदा होतो याचा. आपल्या रोजच्या आहारामध्ये थोडेसे गुळ शेंगदाणे पण खाऊन बघा कधी कधी, रक्त हिमोग्लोबिन वाढण्यासाठी बराच फायदा होतो बरं का. तर नक्की तुम्ही लहान मुलांना पण देत राहा. तर इकडे माझी पूर्ण ही अशी पावडर बनवून झालेली आहे मखाण्यांची. तर ह्याची क्वांटिटी पण बरीच भरपूर वाटते. अच्छा, तर इकडे माझं जे खारीक ठेवलं होतं भाजायला तर ते पण असं पूर्ण चांगलं भाजलेलं आहे बरं का. आता याला पण ज्या ताटामध्ये मी खोबरं काढून ठेवली होती भाजलेलं त्याच ताटामध्ये मी हे खारीक पण ठेवते.
येस, तर असं याला पसरवून ठेवते, कारण हे इकडे दुसऱ्या गोष्टी भाजेपर्यंत हे पण जरा थंड होईल आणि मिक्सरमध्ये जास्त ताण नाही पडणार किंवा जास्त गरम गरम नाही होणार, नाहीतर हीटमुळे काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून थंड करून घ्यायचं जे पण बारीक करणार आहे. आता इकडे परत कढई गरम केली, त्यामध्ये परत थोडंसं तूप टाकलं आणि जे एक वाटीभर मी बदाम घेतले होते तर ते बदाम यामध्ये टाकून असं छान गोल्डन होईपर्यंत याला भाजून घेते. या प्रकारे असं भाजत भाजत आलं ना तर त्याचा असा आवाज येतो, असा कट कट म्हणजे असे फुटल्यासारखे दाणे बदामाचे, तर तसा आवाज येईपर्यंत याला चांगलं भाजायचं आहे. तर माझं हे भाजून झालेलं आहे आणि आता मी परत त्याच कढईमध्ये पिस्ता टाकते. पिस्ता पण असा छान भाजून घेते, एवढा जास्त नाही भाजायचा कारण माझा ऑलरेडी सॉल्टेड तो भाजलेलाच पिस्ता होता. तर माझं यामध्ये पिस्ता टाकण्याचं कारण हेच की हे ऑलरेडी सॉल्टी आहेत आणि ह्याच्याने चव खूप छान येते बरं का, म्हणून मग मी यामध्ये पिस्ता पण टाकलाय. आणि आता आपण टाकूयात यामध्ये मनुके, नाही सॉरी माय बॅड, अक्रोड टाकणार आहे. आता तुम्हाला माहीत असेलच अक्रोड खाण्याचे काय फायदे असतात, आपल्या हृदयासाठी खूप चांगला असतो अक्रोड खाणं. तर हे पण मी आता कढई गरम केली आणि त्यामध्ये परत अक्रोड टाकलेत, नंतर त्यामध्ये तूप टाकलंय. तर सगळीकडून ह्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण ह्याचा पण जेव्हा असा खोबरं वगैरे जास्त दिवस ठेवल्यावरती सुकं खोबरं कसा वास येतो तसा ह्याचा पण वास यायला लागतो, म्हणून मग मी हे अगोदरच चांगलं भाजून घेतले, नंतर मनुके भाजून घेतले. तर हे आता भाजलेलं आहे, आता हे पण या प्लेटामध्ये काढते. हे जे मी वेगळं वेगळं केलं आहे ह्याचं कारण यासाठी की खारीक आणि खोबरं थोडंसं हार्ड असतं, ते दोन्ही एकत्र बारीक केलेलं कधी उत्तम. आणि बदाम, अक्रोड किंवा हे मनुके वगैरे सॉफ्ट सॉफ्ट म्हणजे हे शेंगदाण्यासारखं बारीक लगेच होऊन जातो पावडर ह्याची, म्हणून मग मी हे असं वेगळं केलं आहे बरं का. आणि आता हे अंजीर, ह्याचा तर बाबा मला मोठा डाऊट आहे की हे कसं बारीक होणार आहे मिक्सरमध्ये, काय माहीत नाही आहे, याची काही आयडिया नाही आहे. तर चला आता याला पण असं कढईमध्ये भाजून घेऊया दोन्ही साईडनी छान तूप टाकून. अगोदर मी कधी पण अंजीर ब असा पण भिजवून वगैरे खातो आणि ती भिजवून त्याची आपण स्मूती बनवताना वापर करतो आणि ते बारीक होतो मिक्सरमध्ये, पण बिना भिजवता काय माहिती आता बारीक होतो की नाही. ओके, तर आपण बघूयात पुढे. तर इथे मी एक वाटी खजूर घेतले होते. खजूर खूप सॉफ्ट आणि खूप टेस्टी आहेत बरं का. तर याला काय मी भाजून वगैरे घेत नाही आहे, याच्यातल्या फक्त बिया काढते बाजूला. आणि खजूर घातल्यामुळे ना जास्त गूळ घालायची पण गरज नाही, फक्त थोडंसं घालू शकतो आपण, चव ज्याला जास्त पाहिजे गोड असं. तर हे ऑलरेडी गोड पण आहेत, सॉफ्ट आहेत. असं एक एक करून त्याच्या बिया बाजूला काढून घेते.
तर खजूर पण शरीरासाठी आरोग्यासाठी खूप चांगले असतात. म्हणजेच यामध्ये हिमोग्लोबिन जर आपण खजूर खात असेल तर आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर ते पण वाढण्यास मदत होते बरं का. रोज सकाळी लहान मुलांना किंवा मोठ्यांना कुणी लहानापासून ते मोठे सर्वजण आहे ना एक एक असा लाडू बनवून खायचा, खूप चांगलं असतं. दिवसभर एकदम फ्रेश राहाल, भूक लागते, कॅल्शियम शरीरामधले ज्या काही गोष्टी कमी आहेत त्या वाढायला मदत होतात. आता कढईमध्ये भरपूर असं तूप घेते, कारण हे तूप गरम करून यामध्ये मी मिक्स करणार आहे आपले डिंक. डिंकसाठी थोडं जास्त तूप लागतो, ते पूर्ण तळून काढायचा असतो म्हणून. आणि हे असे डिंक तुम्ही कधी अगोदर तळाले होते का मला सांगा, कारण मी पण पहिल्यांदाच याचा वापर करते. पण मी डिंक लाडू खाल्ले आहेत, खूप टेस्टी लागतात. दाताखाली जो डिंकचा तळलेला क्रंचीनेस असतो एकदम खूप मला आवडतो, म्हणून मी यामध्ये डिंक पण टाकते. तर असं चांगलं भाजून घ्यायचं आहे बरं का. पूर्ण जे आपले नायलॉनचे साबुदाणा असतात ना, तेलात टाकलं की असे फुलतात आणि आपण ते आतून पूर्ण भाजेपर्यंत फुलवतो त्याला. सेम याच प्रकारे हे डिंक पण चांगले फुलवून घ्यायचे, जेणेकरून ह्याला मिक्सरचा वापर करण्याची गरज नाही पडणार. तर या प्रकारे मी डिंक जे आहेत ते तळून घेतलेत पूर्ण आतून. मी पूर्ण पाव किलो डिंक घेतले होते विकत, पण मी त्यामधून अर्धाच वापर करते, अर्धा पावचा. तर यामध्ये परत मी डिंक टाकलेत आणि चांगल्या आतून फ्राय होईपर्यंत ह्याला चांगला खालीवर करून काढून घ्यायचं आहे पूर्ण तळून. चला आता एकदाच हे सर्व भाजणीचं काम संपून गेलं माझं फायनली. तर इथे खारीक, खोबरं, अंजीर जे पण आहेत सगळे dryfruits छान भाजलेले आहेत. खजूरमधल्या बिया काढलेत आणि हे बघू शकता डिंक असं क्रश केलं की हे लगेच बारीक होतं. तर याला मिक्सरमध्ये वाटण्याची पण काही आवश्यकता नाही आहे. तर या प्रकारे. आणि ही आहे आपली मखाण्याची पावडर जी मी ऑलरेडी बनवली होती. तर चला आता वेळ न करता मी इथे जे खारीक आणि खोबरं, ज्याचा मला जास्त डाऊट आहे हे कसं बारीक होईल नाही होईल, हेच पहिला मी आता इथे करून घेते. तर या प्रकारे थोडं थोडं घालून मोठं भांडच घेतलं आहे. तर बापरे, thank God की झालेली आहे पावडर ह्याची छान फायनली. खोबरं आणि ते खारीक मिक्स केल्यामुळं ही जी पावडर आहे लालसर दिसते बरं का. तर असं करत करत मी थोडं थोडं करत ह्याचं वाटण चांगलं बनवून घेते. सो बघू शकता काही प्रॉब्लेम नाही आला, छान झालं होतं अगदी माझं हे पावडर. तर आता हा बाकीचा उरलेला घाणा पण या मिक्सरच्या भांड्यात टाकून पूर्ण ह्याची पावडर बनवून घेते. आता बारी आहे हे बदाम, अक्रोड आणि मनुक्यांची. तर ॲक्च्युली झालं काय की या मोठ्या भांड्यामध्ये हे बदाम अडकून राहिले त्या खालच्या जी पंखा असतो त्याच्या आतमध्ये, म्हणून मग मी छोटं भांडं घेतलं जे नेहमी मी घरातल्या भाजीला वाटण्यासाठी यूज करते. तर त्यामध्ये फटाफट झालं बरं का, काही प्रॉब्लेम नाही आला.
तर असं करून जेवढं जेवढं भांड्यामध्ये बसतंय तेवढं तेवढं करून ह्याची पावडर व्यवस्थित करून घेतली आहे. तुम्हाला माहिती आहे का हे लाडू बनवायला माझा टोटल वेळ किती गेला? बरेच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असतील झटपट वगैरे, असं काही नसतं बरं का, इथं वेळ जातो. मी तर व्हिडिओ बनवत बनवत इथे माझं नाही म्हटलं तरी मी तीन वाजता हे सर्व बनवायला घेतली होती. त्या तीनच्या अगोदर मी खोबरं आणि खारीक ऑलरेडी फोडून वगैरे ठेवलेलं, खोबरं कापून ठेवलेलं, तरी पण माझे हे पूर्ण जे आहे काम संध्याकाळी साडेआठ वाजता संपलं लाडू वगैरे वळून. म्हणजे एवढा टाईम जातो. आणि लाडू पण काय कमी नव्हते बरं का, भरपूर झाले होते. अडीच ते तीन किलोचा एवढा क्वांटिटी होता. कोणत्याही प्रकारचा रवा वगैरे वापर न करता पूर्ण हे सगळे dryfruits चेच असे हेल्दी पौष्टिक चांगले लाडू बनवलेत. आणि हे बघा खजूर, खजूर तर खजूरसारखं चिकटून बसलं, ह्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवायला काही गेली पूर्ण असा एकदम त्याचा गुच्छा बनलेला आहे. तर असे दोन घाणे काढले. तर आता ह्याला पूर्ण मिक्स करायचा आहे जीव एकत्र, तर ते पण करूयात. सो त्या अगोदर इथे मी कढई घेतली आणि परत त्याच कढईमध्ये गूळ जे आहे ते टाकलं. त्याच्या आतमध्ये थोडासा तूप आहे. पहिल्यांदा काय करते की तुपामध्ये वितळवते थोडासा गूळ. मी दोन्ही प्रकारे इथं वापर करते बरं का. तुपामध्ये मिक्स करून वितळवून मग ते आपल्या सारणामध्ये टाकणार आणि नंतर पण तुम्ही बघाच आता लगेच वितळून जातो बरं का. तर फटाफट कधी एकदा होते असं मलाही वाटत होतं. तर हे सगळं एकत्र करते, जे परातीमध्ये सर्व एकत्र करून घेतलं, खाली न सांडता ते पण. आणि असं दूध सॉरी गूळ वितळवलंय पूर्ण, पण इथं काढून गरम असेपर्यंत ह्याला एकत्र करून घेते या प्रकारे. हाताला चटका लागेल म्हणून चमचा घेतलाय, तुम्ही पण असंच करा बरं का, चटका लागेल म्हणून चमचा घेऊन त्याच्याने फिरवायचा. तर नंतर हे जे डिंक आहे मी हे विसरूनच गेलेली आहे ॲक्च्युली. तर नंतर लक्षात आलं की बाबा डिंक आपल्याला मिक्स करायचं आहे. तर डिंक घेऊन इकडे मी क्रश करून ह्याला असं हातानेच कुस्करून टाकते. तर जे माझा हात ऑलरेडी चिकट झालं होतं त्या गूळ आणि हे सर्व सारण एक मिक्स करून, तर त्यामुळे ह्याला हाताला चिकटून राहत होतं ते पूर्ण डिंक. तर असं करत करत ह्याला क्रश करून पूर्ण सगळं डिंक असं यामध्ये टाकले. परत नंतर काय केली मी, थोडंसं पाणी टाकलं होतं आणि परत गूळ टाकलेलं आणि त्याची एक सिंगल तार येईपर्यंत मी ते गूळ पाणी उकळवून घेतलं, असं जाळा जाळा येईपर्यंत, वरती फेस फेस येईपर्यंत. आणि जेव्हा ह्याची सिंगल तार बनली परत ती कढाई उचलून थंड झाल्यावर बरं का, पूर्ण पण थंड नाही, आपला भात सॉरी हात भाजणार नाही एवढी शक्यता घेऊन त्या लेवलचं थंड ह्याला केलं आणि मग नंतर थोडं थोडं करून ह्या परातीच्या सारणामध्ये मिक्स केलं. परत काय, हे सर्व झाल्यावरती सर्व हे परत सारण दोन्ही हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपल्याला तर नाही म्हणता येणार, मला एकटीलाच करायचं आहे. तर ही कढईचं काम झालेलं आहे, ह्याला ठेवूया बाजूला. आणि हे आता आपण पहिले चमच्याने मिक्स मिक्स करूयात, कारण हात चटका लागेल म्हणून. भाजला तर मग ह्याचे लाडू वळवताना परत प्रॉब्लेम येतील, म्हणून मग ह्याला चमच्याने पहिले मिक्स मिक्स करून घेऊयात आणि मग हाताने करूयात. तर जेवढं चांगलं ह्याला एकजीव करेल तेवढे चांगले लाडू वळले जातील. आणि सगळं जे ह्याच्यामध्ये जे जे टाकलेलं आहे सगळं एकत्र मिक्स झालं की लाडू खायला पण तेवढंच चविष्ट बनणार आहे. तर हे पण ऑलमोस्ट होत आलेलं आहे. तर बघू शकता हे पूर्ण एकत्र केलं आता मी. असं वाटतंय ना हे शेंगदाण्याचे लाडू आहेत, पण नाही बरं का, तुमच्या समोरच बनवलेत. शेंगदाण्याचे लाडू मी मागच्या वेळेस बनवले होते, तेव्हाचा व्हिडिओ पण टाकला आहे. तर बसली आता मी इकडे पसरून लाडू वळायला. पाय दुखत होते, बऱ्याच वेळापासून उभी होती, टाचा दुखत होत्या म्हणून खुर्ची घेतली आणि बसून लाडू वळतीये मी इकडे. आणि हाताचे बोटं पण काम करत नव्हते. एक ज्याच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता असते ना, जसं की माझ्या आहे, तर मी कॅल्शियमसाठी म्हणून हे लाडू जे आहेत ते रोज मी वापर करणार आहे माझ्या आहारामध्ये. आणि माझे म्हणून हात आणि हाताचे जे बोट आहेत ते लवकर थकतात आणि लवकर दुखतात कॅल्शियमच्या कमतरतेमुळे बरं का. तर असे एक एक करून माझे लाडू वळत आलेले आहेत ऑलमोस्ट, म्हणजे रांग तर लागली आहे गोल गोल बघू शकता. तर मला सजावटीसाठी भरपूर काय काय करायचं होतं, पण मला तेवढा वेळ भेटला नाही. भरपूर माझी पाठ दुखत होती, माझे हात दुखत होते, माझे पाय दुखत होते. एवढे इझी नाही आहे एवढे लाडू बनवणं बरं का. आणि हो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला एक लाईक कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर. तर इकडे बघू शकता, कधी बसून कधी उठून असं करत करत मी ऑलमोस्ट लाडू पूर्ण असे बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता एक लाडू तुम्हाला असा मी फोडून दाखवते कशी कन्सिस्टन्सी बनली आहे. येस, सो असा जबरदस्त लाडू बनलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. moodyandfoody चॅनलवरती नेहमी माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.